नमस्कार आणि welcome back to my YouTube channel. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समर स्किन केअर रुटीन कसे फॉलो करायचे आणि कोणत्या टिप्स वापरायच्या ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर ऋतूनुसार प्रत्येक गोष्ट बदलत असते, तसंच आपल्या स्किन केअरमध्ये सुद्धा बदल करायचे असतात. उन्हाळा चालू झाला की आपल्याला हेल्थचे प्रॉब्लेम चालू होतात, तर हेल्थसोबतच आपल्याला स्किनचे देखील प्रॉब्लेम यायला सुरुवात होते. उन्हाळ्यामध्ये चेहऱ्यावरती फोडे येणे म्हणजेच पिंपल्स येणे, काळे डाग येणे, सनटॅन होणे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या निर्माण होतात. तर ह्या समस्यांपासून कसा बचाव करायचा किंवा उन्हाळ्यामध्ये आपल्या स्किनची काळजी कशा प्रकारे घ्यायची हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आपण वळूयात आपल्या समर स्किन केअर रुटीनच्या पहिल्या टिपकडे. चेहरा धुताना हायड्रेटिंग फेस वॉशचा वापर करा, जसे की सिम्पलचा रिफ्रेशिंग फेशियल वॉश. हा फेस वॉश तुम्हाला चेहरा हायड्रेट ठेवण्यासाठी भरपूर मदत करतं. त्यानंतर अवेनेचं क्लिन्झिंग जेल, हे सुद्धा बेस्ट क्लिन्झिंग जेल आहे, तुम्ही हे सुद्धा वापरू शकता. त्यानंतर सेताफिलचं जेंटल स्किन क्लिन्झर किंवा मग वाणी क्रीम जेंटल फेशियल क्लिन्झर हे सुद्धा बेस्ट आहे. टीप नंबर 2, चांगला pH balance असलेला बॉडी वॉश वापरणे. बॉडी वॉशेस ऑलरेडी मेल्ट असतात, त्यामुळे तुमची त्वचा हार्श होत नाही आणि सॉफ्ट राहते. तुम्ही डवचा डीप मॉइश्चर बॉडी वॉश वापरू शकता, हा अगदी छान आहे. किंवा मग बॉडी शॉपचे शॉवर जेल बॉडी वॉशेस हे सुद्धा खूप छान आहेत आणि खूप सॉफ्ट फील देतात. Tip number 3, body roll on वापरणे. गरमीच्या दिवसामध्ये आपल्याला खूप घाम येत असतो आणि मुख्यतः काखेमध्ये आपल्याला खूप घाम येतो, त्यामुळे तिथे बॉडी रोल ऑन वापरणे हे अगदी खूप गरजेचे आहे. टीप नंबर 4, चेहऱ्यासाठी मॉइश्चरायझर आणि शरीरासाठी बॉडी लोशनचा वापर करणे. चेहऱ्यासाठी तुम्ही सिम्पलचं मॉइश्चरायझर किंवा बायोडर्मा किंवा बायोटेकचं मॉइश्चरायझर वापरू शकता. बॉडीसाठी तुम्ही अविनोचं बॉडी लोशन वापरू शकता किंवा मग त्याला बेस्ट पर्याय म्हणजे बॉडी शॉपचे बॉडी बटर्स, हे अगदी छान आहेत. निव्याचं बॉडी मिल्कसुद्धा बेस्ट पर्याय आहे. टीप नंबर 5, SPF 50 PA++ असलेली सनस्क्रीन स्वतःसाठी निवडणे. पॉन्ड्सची सीरम बूस्ट सनस्क्रीन खूप छान आहे किंवा मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही सनस्क्रीन तुमच्यासाठी निवडू शकता, फक्त त्याच्यामध्ये SPF 50+ असले पाहिजे.
टीप नंबर 6, उन्हाळ्यामध्ये व्हिटॅमिन सी सिरम चेहऱ्यासाठी वापरणे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे असं सिरम तुमच्या चेहऱ्यासाठी निवडू शकता. टीप नंबर 7, जास्त हेवी मेकअप अवॉइड करा. उन्हाळ्यामध्ये आपल्याला खूप घाम येत असतो आणि त्यामुळे आपण जर हेवी मेकअप केला तर तो मेकअप आणि घाम जास्त वेळ तुमच्या स्किनवर राहिला तर तो तुमच्या स्किनच्या ओपन पोर्समध्ये जाऊन तुम्हाला तिथे त्या ठिकाणी पिंपल्स येऊ शकतात. त्यामुळे जरी तुम्ही हेवी मेकअप केला तरी पण झोपण्याच्या आधी तुम्ही कोणत्याही मेकअप रिमूव्हरने तुमचा मेकअप रिमूव्ह करू शकता किंवा मग फेसवॉश करून मगच तुम्ही झोपा. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल्स आणि फोडं येणार नाहीत. टीप नंबर 8, घराबाहेर पडताना चेहऱ्याला स्कार्फ गुंडाळा किंवा मग कॅप किंवा हॅटचा वापर करा. त्याचप्रमाणे घराबाहेर पडताना सुद्धा तुम्ही सनग्लासेसचा वापर करा, जेणेकरून तुमच्या डोळ्यांचा डायरेक्टली सूर्यकिरणांशी संपर्क येणार नाही. टीप नंबर 9, भरपूर पाणी प्या आणि तुमची बॉडी हायड्रेट ठेवा. उन्हाळ्यामध्ये आपल्या बॉडीला भरपूर पाण्याची आवश्यकता असते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये आपण भरपूर पाणी प्यायलं पाहिजे, जेणेकरून आपली बॉडी जी आहे ती हायड्रेट राहील, डिहायड्रेशन होणार नाही. आणि जर तुमची बॉडी जर हायड्रेट राहिली तरच तुमची त्वचा जी आहे ती सॉफ्ट छान अशी दिसेल आणि रफ होणार नाही. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये भरपूर पाणी प्यायलं पाहिजे. त्याचप्रमाणे तुम्ही लिंबू सरबत किंवा मग अदर ज्युसेस वगैरे सुद्धा तुमच्या बॉडीला हायड्रेट ठेवण्यासाठी पिऊ शकता. समर सीझनमध्ये तुम्ही जर तुमच्या चेहऱ्यावरती आईस क्यूब्स लावले तर त्यामुळे तुमच्या चेहऱ्याला खूप सारे बेनिफिट्स भेटू शकतात. बर्फ लावण्यासाठी तुम्ही आईस रोलर भेटतो, तो जर वापरला तर तो तर अगदीच बेस्ट आहे. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती जर ओपन पोर्स असतील तर ते बंद करण्याचं काम आईस करत असतं किंवा मग रिंकल लाईन्स असतील ते सुद्धा रिमूव्ह करण्याचं काम बर्फ जे आहे ते करत असतं किंवा मग तुमच्या चेहऱ्यावरती जर डार्क सर्कल असतील ते सुद्धा रिमूव्ह होतात आईसमुळे. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये तुम्ही जर आईस तुमच्या चेहऱ्यावरती लावले तर त्याचे खूप सारे फायदे तुमच्या चेहऱ्याला भेटू शकतात. आणि बर्फ लावल्याचा मुख्य फायदा तुमच्या चेहऱ्याला भेटेल तो म्हणजे तुमचा चेहरा थंड राहण्यासाठी उन्हाळ्यामध्ये मदत होईल. आता शेवटची आणि सगळ्यात इम्पॉर्टंट टीप म्हणजे उन्हाळ्यामध्ये कुठेही बाहेर जाताना तुम्ही तुमच्यासोबत एक हात रुमाल जरूर ठेवा, कारण उन्हाळ्यामध्ये तुम्हाला खूप घाम येत असतो आणि तो जर पुसला गेला नाही तर तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल्स येऊ शकतात किंवा मग डाग पडू शकतात. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये तुमच्यासोबत किंवा उन्हाळ्यातच नाही कोणत्याही ऋतूमध्ये तुमच्यासोबत एक हात रुमाल असलाच पाहिजे. तर आजचा व्हिडिओ समर स्किन केअरचा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.